सरकारकडून नवीन प्रक्रिया, सर्व अंगणवाड्या सेविका मदतनीस बालकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. 8 नोव्हेंबर अंगणवाडी गुड न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नागपूर जिल्ह्यातील अंगणवाड्यांना स्मार्ट तंत्रज्ञानाचे बळ. नागपूर राज्यातील बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच अंगणवाडीचे आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टीने महिला व बालविकास विभागाने स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस मान्यता दिली आहे. या निर्णयाचा सर्वांगीण लाभ पहिल्या टप्प्यात नागपूर जिल्हा आणि कामठी मतदारसंघातील अंगणवाड्यांना होणार आहे. या निर्णयामुळे नागपूर शहर, कामठी आणि परिसरातील शेकडो अंगणवाड्या आधुनिक तंत्रज्ञानाधारित आणि मुलांसाठी आकर्षक स्वरूपात विकसित होणार आहेत. स्मार्ट अंगणवाडी किटमध्ये शिक्षण आणि खेळ याचा समन्वय साधणारी आधुनिक साधनसामग्री, smart kit, digital learning tools, बाल आरोग्य तपासणी उपकरणे, पोषणविषयक चार्टस तसेच बालविकास कार्यकर्त्यांसाठी प्रशिक्षण मार्गदर्शिका याचा समावेश आहे. बालविकास विभागाने 18 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केलेल्या आदेशानुसार राज्यभरातील 5469 अंगणवाडी केंद्रांसाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीस मान्यता देण्यात आली आहे. प्रत्येक किटची किंमत 1,64,560 रुपये असून एकूण रुपये 89,99,78,640 इतक्या निधीच्या खरेदीस शासन मान्यता देण्यात आली आहे. या उपक्रमामुळे लहान बालकांना खेळता खेळता शिक्षणाची संधी मिळणार आहे. त्याच्या आरोग्य, पोषण आणि बौद्धिक विकास मोठा सुधारणा होईल. नागपूर आणि कामठी परिसरातील अंगणवाड्यांना स्मार्ट क्लासरूमचे स्वरूप मिळणार असून सुमारे 10,000हून अधिक बालकांना दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहे. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात नागपूर आणि कामठी परिसरातील केंद्रांना स्मार्ट अंगणवाडी किट विकसित करण्यात येणार असून स्थानिक प्रशासन व बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यामार्फत ही प्रक्रिया राबविण्यात येईल.